हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ आणि माझ्या एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत. I hope तुम्ही मस्त मजेत असाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. आणि आता संध्याकाळ झालेली होती, तर म्हटलं आता छान अशी देवपूजा करून घेऊ आणि मस्त देवाला अगरबत्ती आणि दिवा लावला इथे मी आणि त्यानंतर बाहेर आले आणि बाहेरही तुळशीला दिवा लावण्यासाठी मग भूमी इथे आलेली होती. तर ती तिथे रांगोळी काढत बसली होती. मी अगरबत्ती घेऊन आले आणि तर बघा तिचं चालू आहे रांगोळी काढायचं काम, कारण असं तिथं रांगोळी ठेवलेली असते बाहेर टेरेसवर, तर तिचं चालू होतं. तर छोटी रांगोळी काढते काढते तर तिने छोटी रांगोळी काढली, मी तिथं अगरबत्ती लावली आणि त्यानंतर भूमीने अशी छान रांगोळी तिथं काढली लक्ष्मीच्या पावलांची आणि त्यानंतर दिवा लावला. तर असं करता करता सात वाजलेच होते, कारण आता लवकर अंधार होऊन जातो. आणि भाजीपाला संपलेलाच होता सर्व आणि शनिवार असल्यामुळे ना मी सर्व भाजीपाला शनिवारी घेऊन येत असते, त्यामुळं मग मला पाच सहा दिवसाचा भाज्या अशा होतात, कारण सकाळी टिफिन वगैरे असतो, तर त्यामुळे मग मी चार पाच दिवसाच्या भाज्या अशा घेऊन येत असते. तर इथं मेथीची भाजी, पालकची आणि ही सरसोची भाजी म्हणजे आपल्या मोहरीची भाजी. तर भूमीचं चाललं होतं मम्मी ते सरसोचा साग बनव बा असा, तर मग मला ते अशी दिसली तिथं, मग तेव्हा मी घेतली होती, कारण याच्या पहिले कधी मी अशी बनवलेली नव्हती भाजी, कारण अशी दिस दिसली तरी अशी शक्यतो घेत नाही व. तर भूमीने मला ती घ्यायला लावलेली होती आणि मग मम्मी आपण बनवून बघू बघ कसं लागतं ते भाजी, तर म्हणून मग आम्ही ती भाजी घेतली. आणि मग तिने येताना ना दुकानामधनं ते मक्याचं पीठ घेऊन आलेली होती भाकरी बनवण्यासाठी, म्हणजे तिला तो स्पंजा स्पेशल मेनू बनवायचा होता. तर मग मकई की रोटी सरसों साग, तर या पहिले मी कधी बनवलेला नव्हता व, तर म्हटलं ठीक आहे आपण एकदा बनवून बघू ती भाजी. तर मग मी सर्व भाजी अशी व्यवस्थित निवडून घेतली, म्हणजे वरचे पाना पाना घेतले आणि त्यामध्ये थोडासा पालक टाकला आणि थोडीशी मेथी टाकली आणि त्यानंतर सर्व भाज्या ना व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर बारीक अशा कट करून घ्यायच्या आहे, म्हणजे भाजी लवकर अशा शिजतील म्हणून, कारण त्याचे दांडे थोडेसे असे जाडसर असतात, तर ते थोडा वेळ लागतो शिजण्यासाठी. आणि मग त्यामुळं मग इथं स्वच्छ भाज्या धुवून मी बारीक अशा चॉपरने कट करून घेणार आहे.
तर भाज्यांना असं थोडंसं हेही लागलेलं असतं, माती वगैरे, त्यामुळं मग ती व्यवस्थित एक दोन पाणी असं खालीवर व्यवस्थित करून घेतलं. आणि त्यानंतर मग इथं आहे ना चॉपर घेतला आहे आणि त्याच्यानंतर व्यवस्थित असं कट करून घेते. तर बारीक बारीक कापून घेतलं ना तर मग भाजी पण लवकर शिजते, म्हणून मग आता मी कुकरच ठेवला. आता कुकर चं तोंड आहे ना जरा असं मोकळं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित भाज्या टाकल्या जातील आणि उकळी किंवा मग शिट्टी घेतानाही बरं पडेल. तर त्यामुळं मी इथं हा मोठा कुकर ठेवला आणि त्यामध्ये पाणी टाकून आहे ना तर म्हणजे असं गरम पाण्यात लवकर भाज्या शिजतील म्हणून मी कुकरमध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे. तर माझी भाजी कापेपर्यंत आहे ना पाणी पण व्यवस्थित असं गरम होतं आहे. तर मी आता सर्व भाजी व्यवस्थित अशी बारीक बारीक कट करून आहे ना कुकरमध्ये टाकते आणि मग त्यानंतर एक दोन शिट्टी कुकरची घेणार आहे. आणि सर्व भाजी ना व्यवस्थित अशी बारीक कट करून झाली झाल्यानंतर आहे ना मग इथं आहे ना मी थोडासा लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि त्यानंतर त्या भाजीमध्ये टाकल्या, कारण या भाजीमध्ये जसं भाजी शिजेल ना तसं तेही आपलं लसूण आणि मिरच्या, अद्रक ही त्यात शिजल्या जाईल. आणि यानंतर मग इथं एक चमचा मीठही टाकून घेते आणि त्यानंतर मग व्यवस्थित पुन्हा असं हलवून तर तुम्ही बघू शकता असं भाजीचा कलर पण थोडासा आता चेंज झाला आहे, तरी त्यात पालकाची भाजी टाकली आहे त्यामुळं व्यवस्थित असा हिरवा कलर दिसेल, पण थोडासा कलर असा चेंज झालेला आहे तरी. तर इथे मी ना कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या घेतल्या होत्या, तो व्हिडिओ काही शूट केलेला नव्हता. तर इथं पुन्हा अशी व्यवस्थित आहे ना चमच्याच्या टोकाने ना ती भाजी व्यवस्थित अशी दाबून घेते, म्हणजे ज्यातल्या काड्या असेल ना त्या पूर्ण मॅश होतील. आणि यानंतर भाजी पूर्ण शिजलेली होती. तर त्यानंतर मग मी इथं एक वाटी ना मक्याचं पीठ घेतलं. तर मक्याचं पीठ आणि शिजलेल्या भाजीमध्ये आपल्याला टाकायचं होतं, पण मग ते डायरेक्ट असं टाकलं ना तर गुठळ्या म्हणजे असे गोळे गोळे तयार होतील, म्हणून मग मी ना त्यात असं डायरेक्ट न टाकता थोडंसं त्यात पाणी टाकलं. जे पालकाच्या भाजीचं मी काढून घेतलेलं होतं ना तेच पाणी इथे मी थोडंसं टाकलं आणि व्यवस्थित पीठ असं मिक्स करून घेतलं, जेणेकरून व्यवस्थित असे गोळे तयार होणार नाही आणि भाजीत ओत ओतल्यानंतर ना ते व्यवस्थित एकसारखं राहील आणि त्या भाजीमध्ये पण गोळे तयार नाही होणार, म्हणून मग मी असं करून आणि त्यानंतर त्यात ओतलं. तर हळूहळू ना भाजी नंतर ते पीठ ना घट्ट होतं, तर भरपूर अशी ती भाजी घट्ट झालेली होती. तर जसं जसं पीठ शिजलं ना मक्याचं तसं तसं भाजी भरपूर अशी घट्ट झालेली होती.
तर त्यानंतर भरपूर असा वेळ ना म्हणजे दो दोन तीन तास ही प्रोसिजर करण्यामध्ये गेले होते, कारण ती घोटून घोटूनच भरपूर तीन तीन तास तरी मला लागले होते. आणि यानंतर ही भाजी इथं तयार झाली होती. मग म्हटलं भाजीला तडका देण्यापूर्वी ना तर आपण आहे ना भाकरी तयार करून घेऊ. पण ह्या भाकरी पण कधी असं पहिले मी केलेल्या नव्हत्या, तर मी फर्स्ट टाईम करून बघत होते तर कशा होतात बुवा. तर मग त्यासाठी नाही तर गरम पाणी केलेलं होतं आणि गरम पाण्यात भिजवून आहे ना त्यात असं टाकून ठेवलं चमच्याने आणि थोडंसं मीठ टाकलेलं होतं. तर मग व्यवस्थित असं सर्व पिठाला लागलं असं गरम पाणी मी टाकून आहे ना असा गोळा तयार करून पाच दहा मिनटांसाठी साईडला ठेवलेला होता. तर गरम पाण्याने कसं पीठ आहे ना लवकर भिजलं जातं आणि मक्याचं पीठ थोडंसं असं जाडसर असतं, तर त्याचा गोळा व्हायला ना थोडासा वेळ लागतो. तर जे नेहमी करतात त्यांना ती सवय असते व कसं पीठ भिजवायचं आणि कसं पटापट करायचं. तसं आता मी तर पहिल्या वेळेला करत होते आणि तेही पॅकिंगचं पीठ आणलेलं होतं. तर मग अशा पद्धतीने मी ना त्याचा गोळा करून ठेवलं, तरी मला असं व्यवस्थित नाही वाटलं की ते जमणार आहे बुवा, कारण ते पीठ आहे ना असं जाडसर होतं. कारण बाजरी ज्वारीच्या भाकरी ह्या पटपट होतात बुवा, पण मला मी मक्याची भाकरी करायला मला थोडासा वेळ लागलेला होता. तर पाच दहा मिनटानंतर आहे ना मी असं तेल लावून आहे ना पुन्हा व्यवस्थित आहे ना मिक्स करून घेत होते आणि चांगला असा गोळा मळून घेतला. तर गोळा असं व्यवस्थित हे करून घेतलं मी पीठ सर्व आणि पाच दहा मिनटासाठी साईडला ठेवून दिलं. आणि मग त्याच्यानंतर दहा पंधरा मिनटानंतर आहे ना पोळपाट घेतला, त्याच्यानंतर मक्याचं थोडंसं पीठ घेतलं कोरडं आणि असं हातावर आहे ना छोटं छोटं, म्हटलं मोठी भाकरी काही करता येणार नाही, तर म्हणून मग मी असं आहे ना छोटासा गोळा मळून असा हातावर पहिले थापून घेतला आणि त्यानंतर मग छोट्या छोट्या अशा भाकरी तयार करून घेतल्या त्या मक्याच्या पिठाच्या. तर पोळपाटावर टाकूनच आणि असं कोरडं हाताला पीठ लावूनच मी ती भाकर तयार केली. तरी पण मला अशी काही व्यवस्थित जमलेली नव्हती, थोडीशी अशी उलत पण होती ती साईडनी. आणि त्यानंतर मग मी इथं ना थोडं थोडंसं असं तेल वगैरे टाकूनच ती भाकरी तयार केली, कारण पाणी वगैरे काही लावलेलं नव्हतं. मग मी डायरेक्ट असे तव्यावरतीच तेल टाकून आहे ना सर्व भाकरी भाजून घेतल्या.
तर मी अशा पाच सहा भाकरी तयार करून घेतलेल्या होत्या. तव्यावरतीच तेल टाकूनच भाजून घेतल्या होत्या. तव्याच्या खाली काही गॅसवरती भाजल्या नव्हत्या. आणि मग त्यानंतर म्हटलं आता तो जो साग बनवलेला होता तर त्याला मला तडका द्यायचा होता, म्हणून मग मी तर मी तडका पॅन ठेवला आणि त्यासाठी एक टमॅटो कापला, बारीक लसूण कापून घेतला आणि अद्रक आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, इथं लाल मिरच्याही टाकू शकतात. त्यानंतर तडका पॅनमध्ये तेल टाकून घेतलं आणि तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकले, लसूण टाकला. लसूण पण व्यवस्थित असा तेलात तळल्या गेल्यानंतर अद्रक टाकलं आणि दोन मिरच्याही टाकल्या होत्या. आणि पुन्हा व्यवस्थित असं तेलात तळल्या गेल्यानंतर आहे ना त्यामध्ये टमॅटो टाकला आणि टमॅटो पण अगदी चार पाच मिनटं आहे ना व्यवस्थित असं तेलात परतवून घेतला. आणि त्यानंतर इथे एक चमचा मी लाल मिरची पावडर टाकली आहे आणि लाल मिरची पावडर पण तेलामध्ये व्यवस्थित अशी फ्राय झाल्यानंतर मग मी वाटीमध्ये ना तो साग असा काढून घेतला आणि त्याला वरच्यावर असा मस्त तडका दिला. तर अशा पद्धतीने मस्त असा सरसो का साग आणि मक्याची रोटी आज रात्रीचा जो मेनू होता तो तयार झालेला होता. आणि त्याचबरोबर आहे ना मी खिचडीचाही थोडासा कुकर लावलेला होता, कारण राईस बनवायचा होता, तर मग म्हटलं खिचडीच बनवून टाकू. तर मग खिचडी पण माझी झालेली होती. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं दिसत होता सरसो का साग आणि मक्याची रोटी. तर चला आता भूमीला आणि आरवला जेवायला देते. तर भूमी सांगेल कशी टेस्ट झालेली बुवा, कारण मी तर हे सर्व पहिल्याच वेळेला बनवलेलं होतं. तर त्यानंतर आहे ना त्याच्यावरती थोडंसं असं बटर टाकून घेतलं. तर दिसताना ते इतकं छान दिसत होतं. आता जेव्हा टेस्ट करल ना तेव्हा खरं कळेल की कसं झालेलं आहे आणि भूमी सांगेल बुवा त्याची टेस्ट कशी झालेली आहे. तर चला आता इथे जेवायला घेतो. आणि त्यानंतर मग खिचडीचा एक कुकर घेतला होता आणि मग भूमी म्हणे मम्मी मी टेस्ट करते. तर इथं बघा आता ती टेस्ट करून सांगते आणि खिचडी पण झालेली होती. तर चला तुम्ही पण या जेवायला आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता भूमी टेस्ट करून सांगते बघा कसं झाली टेस्ट. तर बघा आरव पण काही हे नाही, पण ठीक आहे, छान झालेला होता ती म्हणे मम्मी.